नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आम्ही आलेलो आहे द्वारकाला. द्वारकाचं हे ब्रिज इथे द्वारका नगरी जिथे हे झालेली आहे, पाण्याखाली गेलेली आहे, ते इथे काम चालू आहे. म्हणजे ब्रिजच्या त्या पलीकडे तिकडे काम चालू आहे. तिकडे म्हणजे अजून बहुतेक दोन वर्ष लागतील बोलले, म्हणजे मग आपल्याला तिथे दिसेल, ते आपल्याला बघता येईल. तिकडनं पण काहीतरी रायडिंग वगैरे करत होते. आम्ही तिथून रिक्षा केली आणि मग रिक्षातून आम्ही इकडे गे गेलेलो. बसने आम्हाला ड्रॉप केला, बसमधून आम्ही रिक्षा केली परत तिथून जायसाठी. आणि इकडे मंदिर होतं, तिथे मंदिर मंदिरामध्ये पहिलं आम्ही दर्शन घेतलं. मंदिरामध्ये पण भरपूर गर्दी होती आणि ऊन भरपूर तिथे होतं, म्हणून तर आम्ही सर्वजण असं टोपी वगैरे स्कार्फ वगैरे घालून हे होतं. अकरा बा बारा एकच्या टाय टाईम होता, म्हणजे साडे अकराला आम्ही मंदिरात तिथे होतो आणि तिथून येईपर्यंत आम्हाला बारा वाजले. ती त्याच्यानंतर आम्ही बीचवरती गेलो, तिकडे समुद्राच्या इकडे. आणि इकडे मंदिर असं ऊन लागू नये म्हणून तर वरून असा शेड वगैरे घातलेला आहे. आणि आम्ही तिकडे झाडाखाली थोडा टाईम बसलो. आणि इकडे बाथरूमची वगैरे अशी काही व्यवस्था नाही, काही नाही द्वारकाला. म्हणजे सर्व असं पाण्याचीच व्यवस्था नाही व्यवस्थित, तर तिकडे वॉशरूम तर म्हणजे एकदमच खराब परिस्थिती असं झालेलं. म्हणजे लेडीजसाठी खास करून प्रॉब्लेम, सर्व ज्या लेडीज होत्या त्या सर्वजण तशाच हे करत होत्या, तेच प्रॉब्लेम सर्वांना होत होते. मग आम्ही इकडनं रिक्षा केली. इकडनं हे मंदिराजवळ पा जवळचा हा परिसर आहे आणि इथे मस्त मस्त असं शंख शिंपले हे होते, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मुलांची खेळणी वगैरे होती. त्यानंतर आम्ही परत शेअरिंग रिक्षा केली, त्यांनी दोनशे की तीनशे रुपये घेतला नाही, एका माणसाचे शंभर रुपये की पन्नास रुपये ह्याप्रमाणे. नंतर मग आम्हाला बीचवरती इकडे बसजवळ सोडलं. बसजवळून आम्ही बसवाल्याने आम्हाला परत इकडे आणलं बीचजवळ. आणि इकडे ह्या बॉब्या आणि बटाटे खाल्ले, बटाट्याची भाजी. आणि काकी मी इकडे बसलेले आणि काका आणि मुलं दोघं तिघं जणं गेली देता. आता ही पुढे बोट करायला जा बोटिंग करायला जाणार आहेत. हे एकदा राऊंड मारून येतील काका आणि मुलं आणि अजून ते दुसरे काका होते ते ते आले. आणि नंतर परत आम्ही गेलो एकदा प म्हणजे सेकंड टाईम परत मुलं आमच्याबरोबर गेलीत आणि सर्व मस्त अशी एन्जॉय करत होते. दुपारचं ऊन होतं म्हणजे विचारू नका, भरपूर असं पूर्ण हात वगैरे सर्व चेहरा वगैरे काळवंडलेला, एवढं उन्हामध्ये पण आम्ही चांगलं मस्त एन्जॉय केलं. आणि इकडे जेवले नव्हतो तर आम्ही तिथे मारुती मंदिरात गेलेलो आम्ही. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर तिथे जेवलेलीत मुलं वगैरे, मला जेवायला नाही भेटलं. मग मी इकडे आल्यानंतर जो स्टॉल होता तिथे मी जेवली. आणि इथे आम्ही बसलेलो आहे, बघू शकताय. आणि बोटमध्ये आम्ही असे सहा जणं बसले, काका, गौरव आणि हे हे अगोदरच जाऊन आले, एक रा राऊंड मारून आले. नंतर गौरव ईशान दोघांचं चालले, बघते ते कोण काय करते काय नाही ते, दोघांची निरीक्षण करते दोघंजणं काय होते आणि काय नाही. आणि नंतर मग फोटो काढायला सांगितलं दोघांचा, म्हणून तर मग फोटो काढले. आणि नंतर मग ह्यांचं चाललेलं की जॅकेट घालायचं बोटमध्ये बसण्याच्या अगोदर, मग ते घातलं आणि नंतर मग आम्ही गेलो. काकी भीत भीतच आल्या, काकींना यायचं नव्हतं पण आम्ही बळजबरी काकींना घेऊन गेलो. आणि तिकडे पलीकडच्या साईडला आम्हाला तिकडे नेलं त्यांनी. तर तिथे आहे ना एकदम पाणी असं स्वच्छ पाणी आणि एकदम असं ह्याच्यासारखं होतं, म्हणजे खालची जमीन पूर्ण अशी नितळ एकदम साफ अशी दिसत होती आणि मस्त मज्जा आली. काकी घाबरत होते म्हणून तर आम्ही सर्व हसत होतो आणि ओरडत पण होते काकी. आणि ह्यामध्ये आहे ना गौरवनी त्याचा जो गॉगल होता तो पाण्यामध्ये पडला, त्याला ईशानला धरता धरता तर तो हरवला त्यांनी. नंतर आम्हाला आमच्याबरोबर जे आलेले त्यांनी पण भरपूर मज्जा केली. ते तर पूर्ण पाण्यामध्ये भिजलेले तिथे, पण तिथे कपडे वगैरे अशी बदलायची आणि असं पाण्याची असं दुसरीकडे म्हणजे वॉशरूम तिथे पण व्यवस्था नव्हती. तिथे पण असेच बायकांनी असे म्हणजे लेडीजनी असं कपडे असे शेडच्या पाठीमागे किंवा असं बसमध्ये जाऊन असे बदलले. तर तसं व्हायला नको म्हणून तर आम्ही भिजलोच नाही, आम्ही फक्त बोटमध्येच गेलो आणि थोडं थोडंफारच म्हणजे खालून पायजामा वगैरे भिजला आणि मस्त असं पाणी एकदम खळखळतं पाणी एकदम मस्त असं एन्जॉय केलं. आणि आता तुम्हाला पलीकडच्या साईडला आम्ही तिथे जातोय तिथे तुम्हाला दाखवते. हे बघा पूर्ण पाणी स्वच्छ एकदम. आणि इथून शंख शिंपले आहेत ना ते सर्व हे करतात आहे, जमा करतात. एक आपल्याला बादली पण देतात ते, तिथून बादली घेऊन जायची आणि तिथून आपण जमा करायचे आणि मग ते हे करायचे. तिकडे एकदम कोपऱ्यामध्ये तिकडे दिसत असेल तर तिकडे लेडीज होत्या, त्या पण हे करत होत्या, जमा करत होत्या तिथून शंख शिंपले. आम्हाला काही भेटलेच नाही, आम्ही बघितले पण. एक छोटूसा खेकडा दिसला, तो खेकडा पण आम्ही दाखवला. व्हिडिओ कॉल चालू होते तिथे गेल्यानंतर शिवन्या यांना, मुलींना, यांना त्यांना सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवत होतो. आणि इकडे हे गवत आहे लाल कलरचं, तर ह्यांना ते शंख खातात आहे आणि त्याच्यातून मग ते मोती वगैरे तयार होतात असे ते बोटवाले होते ना ते बोलला बोलले आम्हाला. आणि इकडे खेकडा एक छोटासा दिसला आम्हाला, ते तुम्हाला दाखवते मी पुढं. आणि पूर्ण स्वच्छ पाणी एकदम पूर्ण माती दिसते खालची, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा इथे इथे मी सर्वजण आम्ही इकडे गेलेलो पलीकडे आणि इथे बघू शकता इथे शंख शिंपले असे सर्व मिळतात. पण आम्हाला शंखच शिंपले आम्हाला फक्त दोन भेटले. आणि हे खेकडा एक दिसला, छोटूसा खेकडा दिसला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत किनाऱ्यावरती गेलो. मस्त थंड असं वातावरण होतं. आणि इथे जे लाल कलरचे जे गवत दिसते त्यालाच ते गवत असतं, त्याच्यामधूनच शंख तयार होतात असे ते आम्हाला बोट घेऊन गेलेले, ते आम्हाला बोलले. इथे बघू शकता एक खोबी दिसलेली आहे. आणि नंतर मग आम्ही परत किनाऱ्यावरती जाण्यासाठी निघालो आणि काकी इकडे ईशानचा हात पकडून बसलेली आहे. काकींना भीती वाटत होती. नंतर मग येताना व्यवस्थित काकी घाबरले नाही, काय नाही, गप्प बसले, म्हणजे मस्त असं एन्जॉय केलं. आणि म्हणूनच आम्ही हसत होतो की जाताना नको नको करत होती आणि आता कशी म्हणून बसले म्हणून असं आम्ही बोलत होतो. त्याच्यावरून सर्वजण हसत होतो आम्ही. आणि नंतर मग आम्ही तिथे चहा वगैरे घेतली. बाजूला जो छोटासा असा हे होता, टपरी होती, तर तिथं आम्ही चहा बिस्किट खाल्लं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. हे बघा किनारा कसा दिसतोय इकडनं, लांबच लांब असे एकदम, आणि मस्त पाणी एकदम असं खळखळतं पाणी, आणि ऊन पण होतं भरपूर असं. आम्ही नंतर मग इकडे ईशानचं आणि गौरवचं चाललेलं रेतीवरती नाव लिहायचं म्हणून, तर तर ईशान आणि गौरवनी त्यांचं दोघांचं आपलं कॅ लेटर काढलं. आणि नंतर मग इथे फूल बघा मस्त अशी झाडं फुलाचे. आम्ही रिटर्न चाललो, मग बस बसने आम्हाला द्वारका स्टेशनवरती सोडलं. आणि तिथून मग काकी बोलत होते इथे किती जुनी बिल्डिंग आहे ही, तर मग हे आम्ही शूट केलं. भरपूर जुनी बिल्डिंग होती. आणि द्वारका स्टेशनला येऊन आम्ही जामनगरसाठी निघालो. जामनगरवरून आम्हाला हे होती ट्रेन होती ओकाला जाण्यासाठी, पण तिथे जा गेल्यानंतर आम्हाला समजलं, द्वारकावरून आम्ही जामनगरला गेलो. जामनगरला गेल्यानंतर समजलं की दहा तास ट्रेन लेट आहे. सर्व माणसांची सर्व तारांबळ झाली. सर्व बघू शकताय किती गर्दी होती आणि काय करायचं काय नाही तेच. आणि सर्व बॅगा वगैरे घेऊन एक्स्ट्रा एक बॅग पण झाली त्याच्यामध्ये, द्वारकावरून काय काय घेतलेलं ते. आणि नंतर मग भूक पण लागलेली त्यामध्ये. आणि त्या त्याच्यानंतर परत आम्हाला ट्रेन लेट आहे, दहा तास लेट. मग दहा तास काय करायचं म्हणून तर थोडा टाईम थांबलो तिथंच, पण काही स ट्रेनचं काहीच हे नाही अनाऊन्समेंट, दहा तासच सांगितलं. इथे स्टेशनला होतं जवळपास म्हणजे खाण्यासाठी हॉटेल वगैरे असं, पण आम्ही तिथं जेवलो नाही. आम्ही तिथं तिथंच थांबलो. वेटिंग एरियामध्ये आम्ही तिथे हे केलं. आणि नंतर मग तिथून आम्ही जामनगरसाठी बघा इकडे ईशान हे सर्व जामनगरवरून मग आम्ही म्हणजे द्वारकावरून आम्ही जामनगरसाठी गेलो तर तिकडे तिकडं आम्हाला ट्रेन लेट समजल्यानंतर आम्ही जामनगरला हॉटेलवरती आम्ही हॉटेल शोधत होतो, पण तिथे त्या दिवशी आहे ना इलेक्शन होतं, त्यामुळे हॉटेल सर्व बुक झालेले. रात्री आम्हाला दीड वाजता हॉटेल मिळालं आणि आम्ही पावणे दोन वाजता हॉटेलवरती गेलो. काका शोधत होते दीड वाजेपर्यंत हॉटेल, आणि मग आम्ही रिक्षाने तिथं हॉटेलवरती गेलो, पण काय हेच नव्हतं. पूर्ण म्हणजे माणसांची सर्व तारांबळ झालेली. बाकीचे होते जे आमच्याबरोबर होते ते तिथे स्टेशनलाच थांबलेत. आणि रात्री पावणे दोन वाजता आम्हाला हॉटेल मिळालं. हॉटेल चांगलं होतं, पण मिळता मिळत नव्हतं आणि रेट पण जास्त सांगितला, पण झोपण्याची झोप झोपायला फक्त पाहिजे होतं म्हणून तर. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता चेकिंग करायचं होतं, तर आम्ही दोन वाजता सोडलं हॉटेल. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आम्ही चहा बिस्किट वगैरे घेतले आणि चहा आणलेले. आणि नंतर मुलांची आंघोळ वगैरे होऊन आम्ही कपडे वगैरे सर्व धुतले, जेवढे कपडे होते सर्व पसारा पडलेला इकडे हॉटेलमध्ये. आणि काका आणि दुसरे जेंट्स होते ते खालच्या रूममध्ये राहिलेले आणि आम्ही दुसऱ्या माळ्यावर होतो. आणि हॉटेलचे वरून बघू शकताय असं मस्त असं काम केलेलं आहे. बाहेरचा पण एरिया दाखवतो. मस्त हॉटेल होतं. रेट पण जास्त सांगितलं इलेक्शन असल्यामुळे. आणि आधार कार्ड, पॅन कार्ड सर्व सर्व माहिती त्यांनी घेतली आमच्याकडून, तर ते सर्व दिलं. रात्रीची दी पावणे दोन वाजता एक तर मुलं कंटाळलेलीत. आणि एक काम चांगलं झालं म्हणजे आम्ही हॉटेलला आलो, आराम केला, कारण आदल्या दिवशी बीचवरती गेल्यामुळे सर्व थ थकावट झालेली. आणि नंतर मग आम्ही एक वाजता हॉटेलमध्येच आम्ही ठेचा, परत ह्याची हे होती तिळाची चपाती होती, ताक आणलेला, ते आम्ही कपामधून घेतलं. आणि त्यानंतर आम्ही निघालो, दीड वाजता आम्ही निघालो, हॉटेल सोडलं आम्ही. आणि नंतर मग आम्ही पुढच्या स्टेशनसाठी आम्ही निघालो इकडे ओका स्टेशनसाठी. आणि तिथून मग आम्ही तेव्हा पण भूक लागलेली, त्याच्यानंतर त्या जवळपास हॉटेल वगैरे नव्हतं खाल्लेलं तरी पण मग आम्ही इकडे ऑनलाईननी हे मागवलं, म्हणजे जेवण मागवलं, पनीरची भाजी, दाल तडका, जिरा राईस वगैरे, रोटी वगैरे असं चपाती, हे सर्व मागवलं आम्ही ऑनलाईननी. आणि मग तिथं जेवलो. त्याच्यानंतर मग आम्ही तिथे स्टेशनला बाजूला आईस्क्रीम होतं, तिथून मग आम्ही आम्ही आहे ना आईस्क्रीम घेतली, सर्वांनी आईस्क्रीम घेतली, कारण भरपूर गरम होत होतं. झाडाखाली इकडे बसलेलं, वेटिंग एरिया पण फुल होते. आणि त्यानंतर मग आमची सहा वाजताची ट्रेन होती कटराला जाण्यासाठी. मग आम्ही सहा साडेसहाची ट्रेन होती, आम्ही सहा वाजता तिकडनं निघालो. म्हणजे आम्ही जिथं त्या प्लॅटफॉर्मवरती बसलेलो तिथून पलीकडच्या साईडला आम्हाला जायचं होतं क्रॉस करून, तिथून लिफ्ट होती पण जा जाण्यासाठी दहा पंधरा मिनटं लागली लागली म्हणून म्हणून आम्ही लवकर निघालो सहा वाजताच. आणि पुढचा व्लॉग नक्की येईल पुढ, तो पण बघा. आणि तो बघण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.
म्हणजे जे.